रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज दिनांक 1/10/2025. तर मित्रांनो, आज आपण APMC market Vashi Mumbai येथील हिरव्या मिरचीचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ चालू करण्या अगोदर मी तुम्हाला थोडीशी माहिती या ठिकाणी देणार आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी APMC market Vashi येथील मार्केट असेल किंवा आणखी कुठल्या मार्केटमध्ये आपण या ठिकाणी मिरची घेऊन जात असताना या ठिकाणी काळजी घेण्याची गरज आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या मिरचीला ताजा बाजारभाव या ठिकाणी भेटेल आणि आपल्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी दोन पैसे चांगले मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण मिरची नेत असताना या ठिकाणी चांगली मिरची, चांगल्या दर्जेदार क्वालिटीची मिरची या ठिकाणी आपल्याला मार्केटमध्ये द्यायचं आहे, त्या जेणेकरून आपल्या मिरचीला चांगला बाजारभाव या ठिकाणी भेटेल. लांब मिरची असेल, हिरवा कलर असेल, या ठिकाणी याची पॅकेजिंग व्यवस्थित करायची आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या मिरचीला चांगला बाजारभाव भेटेल. तर मित्रांनो, ही माहिती आपण लक्षात ठेवायची आहे आणि अशीच पॅकेजिंग करून व्यवस्थित मार्केटला न्यायची आहे, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी फायदा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत APMC market वाशीतील हिरव्या मिरचीचे बाजारभाव. किमान दर या ठिकाणी 3800 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6000 रुपये प्रति क्विंटल आणि सरासरी दर या ठिकाणी 4900 रुपये आपल्याला या ठिकाणी APMC मार्केटमध्ये बघायला मिळत आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला जर आवडली असल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचले जातील. धन्यवाद मित्रांनो.